नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, आयुष्याची प्रश्नपत्रिका सोडवताना काही प्रश्न सोडवायचे असतात तर काही प्रश्न सोडून द्यायचे असतात. हे ज्याला जमलं तो जगला, कारण इथे पण वेळेची मर्यादाही असतेच. मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण जरी असला तर मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्यांची वाणी गोड असते ना, त्याचं आयुष्यही गोड असतं. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळू शकतो यातच जीवनाचा खरा अर्थ असतो. पात्रता नसलेली लोक ज्यावेळेस आपल्यावर निंदा करतात ना, तेव्हा हताश होऊ नका. माऊली म्हणतात, ढेकणाशी बाजघर उतार चढ केवढे. ढेकणाला पलंगच आपल्या किल्ल्याप्रमाणे वाटत असतो. दिवसभर तो त्याच चढ उतार करण्यात मग्न असतो. अशा ढेकणाप्रमाणे आयुष्यात जगणाऱ्या सडक्या बुद्धीच्या लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका. एक गोष्ट नीट काळजीपूर्वक ऐका, विचित्र आहे पण नेहमी सत्य आहे. भरलेला किस्सा हा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो, बरोबर ना? म्हणजे ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला तो विकत घेता येत नाही, आणि ज्याला तो विकत घेता येतो ना त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिलीच नसती. नेहमी शब्दगंध हा नीट काळजीपूर्वक ऐकत जा. माऊली सांगतात, ठरवले ते प्रत्यक्षात होतंच असं नाही, आणि जे होतं ते कधी ठरवलेलंच असतं असंही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रातच होत असते. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहते, पण जेव्हा सगळेच स्वतःला मोठं समजू लागतात तेव्हा मात्र घर काबूत राहत नाही. माणूस हा बाह्य सौंदर्यापेक्षा अंतरंगातील सौंदर्याने श्रीमंत असला पाहिजे, कारण बाह्य सौंदर्य हे वाढत्या वयाप्रमाणे कमी होत जाते, पण अंतरंगातील सौंदर्य मात्र माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत माणुसकीने वागायला शिकवत असते. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची ना तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तींना अजिबात महत्त्व देऊ नका.
वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवसही निघून जातील, तो क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. नाही, लक्षपूर्वक ऐका. त्याआधी असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी सांगतात, एकदा एक माणूस कोकिळेला म्हणाला, तू दिसायला काळी नसती तर किती छान झालं असतं. तोच माणूस समुद्राला म्हणाला, तुझं पाणी खारं नसतं तर किती छान झालं असतं. परत तोच पुन्हा गुलाबाला म्हणाला, तुला जर काटे नसते तर किती छान झालं असतं. तेव्हा कोकिळा, समुद्र आणि गुलाब सोबतच त्या माणसाला म्हणाले, हे माणसा, जर तुझ्या इतरांमधील कमतरता बघण्यापेक्षा इतरांमधील गुण बघण्याची सवय असती तर किती छान झालं असतं. जर पटलं असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. तडजोड हे जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूसच जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. म्हणून जीवनाला सुखदुःखांचा तडा न जाता सुखाची जोड होणे म्हणजेच तडजोड असते. तडमोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण लागत असतं. ज्ञानेश्वरी वाचताना सहज समजलेला भाव असा की आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच तिथेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगाव अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचे आहे ना त्यांनी पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. पण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्याची मजा ज्याला कळली ना तो जीवनात खरा सुखी असतो. आयुष्याचे कॅल्क्युलेशन खूप वेळा वेळा केले, पण सुखदुःखाचे अकाउंट्स कधी जमलेच नाही. जेव्हा टोटल झाली तेव्हा समजले की आठवण सोडून काहीच बॅलन्स उरले नाही. नेहमी लक्षात असू द्या, जिथं समोरून संवाद संपला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती आपण विकत घेऊ नयेत. जमेल का हे असं सदाफुलीसारखं वागणं? माळेत ओवलं नाही तरी आणि पूजेत वाहिलं नाही तरी, हुंगून घेतलं नाही तरी कोणी आणि फुलदाणीत सजवलं नाही तरी कोणी, थांबत नाही तिचं फुलणं, लपत नाही तिचं डोलणं, संपत नाही तिचं हसणं. ऋतू बदलतील, वेळ बदलेल, पण ही आनंदी ती आनंदीत सदाफुली नेहमीच असते. वर्षभरातून एकदाच येणाऱ्या लक्ष्मी मुहूर्ताचे पूजन करण्यासाठी माऊली बोलतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही.
आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. कोणीतरी मला विचारलं, त्रास म्हणजे काय? मी हेच उत्तर दिलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजेच त्रास. एकदा का सहनशक्तीचा अंत झाला की माणूस नव्याने आयुष्याला सुरुवात करतो. नंतर त्याला कोणाचे असण्याची किंवा नसण्याची काही फरक पडत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतंच जे की अर्धवट वाचलेलंच असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं, विषय असतो तो परिस्थितीचा, जे की काही कारणास्तव आपण वाचून सोडून देतो आणि मग पुस्तक तसेच पडून राहते कुठेतरी अडगळीत रोज नजरेस पडून, पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचंच राहून जातं. नात्याचं पण तसंच, सुरुवातीला प्रेम असतं, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागते आणि मग धूळ साचावी तशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होते. त्यामुळे नात्याला वेळ हा हवाच. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. भांडण करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून सावध राहा, कारण भांडण करणारे ओळखता येतात पण भांडण लावणारे ओळखता येत नाहीत. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो ना त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडतच असते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर तुम्ही जास्त विश्वास ठेवा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळेच येत असते. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय तुमचे डोळेही उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे, तुला तर फक्त 70 ते 80 वर्षाच्या कराराने मी पाठवलेले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन देखील लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला रे मालक? बरोबर ना? पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या, त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. नेहमी लक्षात असू द्या, रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस सुंदर आहे. मी रोज जे काही करते किंवा करतो किंवा मला वाटते त्यापेक्षा मी बरेच जास्त काही करू शकते किंवा शकतो. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही होणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्कीच समाधानी होईल. रोजच असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार. येणारे दिवस मी आनंदाने जगणार, असा विचार आपण आपल्या मनात नेहमीच केला पाहिजे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटाच नकली आहे. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत तुम्ही रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत ना सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही नक्की सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. वेळ सोडून या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही. कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच आपल्यावर परक्यांची ओळख करून देत असते. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं. पण खरं सांगू का, आयुष्यातील लहानपण जे आयुष्य जगलो तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतं. कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन जगावं लागतं, हे सत्य आहे. वेळ फार हळू येते, पण जेव्हा आपण तिची उत्कंठेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. नेहमी लक्षात असू द्या, एखाद्या व्यक्तीला आहे तसं न स्वीकारणं म्हणजे नकळत त्या व्यक्तीपासून आणखीन दूर जाणं असतं. नाती टिकवायचीच असतील तर व्यक्तींना आहे तसं स्वीकारण्याची कला हवी. नात्यामध्ये अविश्वास किंवा बंधन आली की ती नाती गुदमरायला लागतात आणि त्या नात्यात आयुष्य कमी होण्याचीही खरी सुरुवात असते. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, माणसाच्या बाबतीत परमेश्वर कमालीच्या दयाळूपणाने वागलाय. जन्माची चाहूल तो 9 महिने अगोदर देतो, पण मृत्यूचं येणं मात्र अकस्मात असतं. कारण त्याला माहिती आहे माणूस सुखाची वाट पाहू शकतो, दुःख येणार हे मात्र पचवू शकत नाही. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्यात फक्त संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. हवी असलेली गोष्ट त्यांची कुतूहलता गेल्यानंतर मिळत असेल तर ती निसंकोच हसत हसत स्वीकारणे किंवा ज्याला त्यावेळी गरज आहे त्याला देणे हा जगण्याचा एक सिद्धांत आहे. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्या चुकीचं ठरवलं जातं किंवा आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्यांची लायकी हे त्यांच्या स्वभावातूनच समजत असते.
बाकी सगळं मस्त आहे. फक्त माऊली बोलतात, जे खोटं बोलत आहेत त्यांचीच नाती टिकत आहेत. जे खरं बोलत आहेत त्यांची नाती आपोआप तुटत आहेत. त्यामुळे नात्यात आग लावणारी लोक आनंदात लुटत आहेत. ज्या पात्रतेतून तुम्हाला नोकरी दिली तीच पात्रता एखाद्या व्यक्तीकडे आहे, त्याला अजूनही नोकरी नाही. ज्या प्रार्थनेचे उत्तर देवाने तुमच्यासाठी दिले तीच प्रार्थना इतर लोक करत आहेत, पण यश मिळाले नाही. तुम्ही रोज सुरक्षितपणे जो रस्ता वापरता तोच रस्ता आहे जिथे लोकांनी आपले मौल्यवान जीवन गमावले आहे. ज्या मंदिरामध्ये देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला त्याच मंदिरामध्ये इतर लोकही पूजा करतात, तरीही त्यांचे जीवन विसवादात आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरलेले बेड, तुम्ही बरे झालात आणि डिस्चार्ज मिळाला, त्याच बेडवर इतर अनेकांनीही अखेरचा श्वास घेतला. ज्या पावसाने तुमच्या शेतात चांगले पीक आले त्याच पावसाने दुसऱ्याचे शेत उद्ध्वस्त केले. कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे जे काही आहे ती फक्त ईश्वरी कृपा आहे. तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टींचा तोच दाता आहे. म्हणूनच तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीवर कर्तृत्व राहा किंवा कृतज्ञ राहा. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातं निघून कोणीतरी कायमच. गेल्यानंतर तू रडलेला त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील तुला माहिती नाही. काळ जात राहतो पण काळजात राहतात ती खरी नातीच. एक अप्रतिम वाक्य तुम्ही नक्कीच ऐका. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती नसतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिळकतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणार पण नाही, सेल्फी काढावा लागतो, ज्याला आज लोक फॅशन असे समजत असतात. वेळेने दाखवलं, काळाने शिकवलं, नकारांनी वाढवलं, अपमानांनी घडवलं. माणसं आली आणि गेली, अनुभव आले आणि राहिले. त्यांच्यापेक्षा मोठा गुरु कोणी नाही. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलयुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जात असतं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, खूप काही वाटूनही शब्दात न बोलता येणारी भावना नेहमीच मनावर ओझं बनते. इच्छा असूनही न व्यक्त होण्याचा अभिनय जास्त अवघडच असतो.
दगड एकदाच मंदिरात जातो आणि देव होतो. माणूस अनेकदा मंदिरात जातो पण तो दगडच राहत असतो. माणसांच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा खास होऊन जात असतो. माणसाजवळ त्याच्या आयुष्याची कमाई म्हणजे त्यांचे चांगले विचार, कारण धन आणि बळ कोणत्याही वेळी माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, पण चांगले विचार हे नेहमी उत्तम कार्य करण्यासाठी आपल्याला प्रेरित करत असतात. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजवता येतं, पण जो हेकेखोर, गर्विष्ठ, माझा शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काही समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. हरवलेल्या वस्तूंनाही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही आणि ती म्हणजे आपलं आयुष्य. म्हणूनच मनसोक्त जगा. नेहमी लक्षात असू द्या, अहंकार कोणाला चुकलेला नाही, त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं ना तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो ना तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. स्वामी भक्तांनो, देव म्हणतो, मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणारच नाही आणि असे मरतो की तो कधी जगलाच नाही. नेहमी लक्षात असू द्या, आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली की नातं संपलं. तुम्हाला मिळणारा आधार हा तुम्ही कधी काळी केलेल्या निस्वार्थ सेवा व त्यागाची पोचपावतीच असते. जन्माची नाती हा निसर्गाचा प्रसाद आहे, पण स्वतः बनवलेली नाती हे आपले पुण्य सत्कर्म आहेत. हृदय समुद्रासारखे ठेवा, नद्या आपोआप येऊन मिळतील. तणावमुक्त जगा, हसा आणि दुसऱ्यांनाही हसवा. नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. प्रत्येक माणसामध्ये किंवा व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत नसतो ना किंवा असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ते त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज.
गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ते काहीच्या डोळ्यातून, काहीच्या मनातून, काहीच्या अंतर्मनातून तर काहीच्या स्मित हास्यातून व्यक्त होत असते. ज्याला सगळे समजते पण निर्णय घेऊ शकत नाही ते मन असते. सगळे सुख दुःखात स्वतःजवळ साठवून ठेवते ते आपले मन असते. कित्येक मान अपमान सहन करून ते पचवते ते मनच असते. कोणावर तरी जीवापाड स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते ना, ते देखील मन असते. जीवापाड प्रेम करून कोणाच्या तरी भीतीने किंवा अडचणीमुळे व्यक्त होऊ शकत नाही तेच मन असते. मारापेक्षा एखाद्याचे टोचून बोलणे ज्याला जास्त लागते ते आपले मनच असते. लोक म्हणतात मनात एक आणि तोंडावर एक. हो, हे खरंच असते, कारण ते आपले मनच असते. नेहमी लक्षात असू द्या, जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांना त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येत असतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्याच्या विचारांचे, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होतच असतो. संगतीने विचार करा, श्रेष्ठ अथवा दूषित होत असतात. माऊली सांगतात, आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्यातील फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते. हे दुनिया दुकान आहे, जगणे निरंतर म्हणतो तो बैमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. आपल्यासमोर केलेले कौतुक ही आपली स्तुती असते, तर आपण पाठीमागे केलेलं कौतुक हे आपलं अस्तित्व असतं. लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीशी अपेक्षा असते. नेहमी लक्षात असू द्या, माणसांचा जन्म हा प्रत्येक घराघरात होतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्म घेते आणि माणुसकी ज्या ठिकाणी जन्म घेते तिथे परमेश्वराचे वास्तव्य असते. पैज लावायची असेल तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. वेळी डरकाळी फोडायची आवश्यकता नसते, आपली शांतता देखील खूप मोठी दहशत पसरू शकते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.